Janta Awaj न्यूज चॅनल, आवाज जागरूक जनतेचा. संगमनेर येथे सुजय विखेंची बैठक. संगमनेरमध्ये आगामी निवडणुका लक्षात घेऊन महायुतीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला माजी खासदार सुजय विखे आणि आमदार अमोल खताळ उपस्थित होते. यावेळी सुजय विखेंनी थोरातांवर जोरदार हल्ला चढवत संगमनेरमध्ये महायुतीची ताकद दाखवली. संगमनेरमधील या बैठकीची राज्यभरात मोठी चर्चा सुरू आहे. यावेळी काय म्हणालेत माजी खासदार सुजय विखे आणि आमदार अमोल खताळ, पाहूयात.
तालुक्याची निवडणूक हा शेवटच्या क्षणापर्यंत मी असेल, आमदार असतील, सगळे घटक पक्ष असतील, आपल्याला जर यश प्राप्ती करायची असेल तर ही निवडणूक महायुती म्हणूनच आपल्याला लढवावी लागेल, यामध्ये कुठलीही शंका नाही. चिन्ह काही असू शकतं. आपण जेव्हा विधानसभेला सामोरे गेलो तेव्हा विधानसभेमध्ये हा विचार केला नाही की चिन्ह काय. भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष शेवटच्या क्षणाला धनुष्यबाणावर जागा वाटपामध्ये जागा धनुष्यबाणाला सुटली, धनुष्यबाण. शेवटच्या क्षणाला घड्याळाला सुटली असती तर घड्याळ. या तालुक्यामध्ये चिन्हापेक्षा शेतकऱ्यांचं अस्तित्व महत्वाचं आहे. चिन्हापेक्षा सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या अपेक्षा, अरे जनरेटरवर चालवा ना बाबा, सर्वसामान्य गोरगरिबांचे अपेक्षा पूर्ण करणं महत्वाचं आहे. हा कोणाचा एकट्याचा स्वाभिमान नाही, ही कुठली एकट्याची महत्वाकांक्षा नाही. सुजय विखेला काय वाटतं, आमदार अमोल खताळांना काय वाटतं, कपिल पवारांना काय वाटतं, ही ती निवडणूक नाही. संगमनेर तालुक्याला काय वाटतं? संगमनेर तालुक्याला वाटतं की आपण सगळे एक संघ राहिलं पाहिजे, शेवटच्या लढ्यापर्यंत उभं राहिलं पाहिजे आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमदारांच्या मार्गदर्शनाखाली महायुती पूर्ण ताकदीने या संगमनेर तालुक्यामध्ये पुढच्या 3 महिन्यामध्ये प्रत्येक निवडणुकीला सामोरे जाणार हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. यामध्ये सांगणारे भरपूर असतात, नाही नाही त्या आमदाराचं असं म्हणणं आहे की शिवसेनाच पाहिजे, मग त्यांना कोणीतरी जाऊन सांगितलं की नाही खासदार असं म्हणतायत की नाही आपल्याला कमळ चालवायचं आहे, मग आमच्या दोघांकडून नाही झालं तर मग कपिल पवार किंवा बाकीचे त्यांचे जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांना सांगितलं की आपल्याला घड्याळाशिवाय स्वतंत्र लढू. हे सगळे ते लोक आहेत ज्यांना त्यांच्या संध्याकाळची सोय इतर ठिकाणी होती.
ते लोक एक दिवस आमदाराकडे बसतात, त्याच्यानंतर माझ्याकडे येतात, त्याच्यानंतर तिकडे येतात आणि मग शेवट त्यांचा रस्ता हा यशोधनकडेच असतो. या लोकांना संगमनेर तालुक्याच्या विकासामध्ये रस नाही, या लोकांना संगमनेरच्या विविध प्रश्नांमुळे त्यांना काही त्याचं देणं घेणं नाही. फक्त कसं हे सगळं एक परिवार तुटेल या दृष्टिकोनातून काही ठराविक लोक कामाला लागलेले आहेत आणि ते आम्ही होऊ देणार नाही. आम्ही एक होतो आहोत आणि संगमनेरची अस्मिता टिकवण्यासाठी आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत एक राहणार, याच्यामध्ये कुठलीही समज गैरसमज असता कामा नये. मग आता मी एका रस्त्याने चालू होतो, आप लढो हम आपके पीछे नहीं है. संघटनात्मक निवडणुकीमध्ये कोणीही एक व्यक्ती त्याचा निर्णय घेऊ शकत नाही. ना तो निर्णय एकटा सुजय विखे घेऊ शकतो, ना तो निर्णय एकटे अमोल खताळ घेऊ शकतात, ना तो निर्णय एकटी राष्ट्रवादी काँग्रेस घेऊ शकते. या तालुक्यामध्ये जो निर्णय होईल त्या निर्णयामध्ये आपण पुढच्या 2 दिवसामध्ये एक समिती स्थापित करणार आहोत. त्या समितीमध्ये आमदारांच्या अध्यक्षतेखाली घटक पक्षाचे सर्व प्रमुख हे नेमले जातील आणि ज्याला कोणाला इच्छा असेल पंचायत समिती लढवायची, ज्याला कोणाला इच्छा असेल जिल्हा परिषद लढवायची, त्यांनी त्याची इच्छा त्या समितीच्या सदस्यांपैकी कुठल्याही एक सदस्याकडे तुम्ही तुमचं मत व्यक्त करू शकता. मग ज्यांना वाटतं की मी आमदारांना आपलं मत व्यक्त केलं पाहिजे त्यांनी आमदारांकडे मत व्यक्त करावं. ज्यांना वाटत असेल की राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वाकडे मत व्यक्त करावं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडे मत व्यक्त करावं. ज्यांना वाटत असेल की भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या नेतृत्वाकडे मत व्यक्त करायचं आहे त्याच्याकडे व्यक्त करावं. आणि ही समिती जी आमदारांच्या अध्यक्षतेखाली राहील त्या समितीमध्ये त्या समितीचे सदस्य माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांबरोबर बसून त्यांच्याकडे आलेल्या प्रत्येक नावाची चर्चा करून त्या नावांवर समन्वय करत, जागा वाटपाचा समन्वय करत आणि मग अंतिम निर्णय हा सर्वोपरी संगमनेर तालुक्यासाठी घेण्याचा अधिकार या मीटिंगच्या माध्यमातून मी विनंती करेल की तालुक्याच्या सर्व उमेदवारीचा अधिकार आपण सगळेजण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना द्याल. शेवटी आपण त्यांच्या नेतृत्वामध्ये लढत आहोत. त्यांच्या नेतृत्वामध्ये आपण 14 अधिक 30 असं 44 कोटीच्या कामाचं भूमिपूजन आपण लवकरात लवकर या 2 दिवसामध्ये घेणार आहोत.
यापुढे ते काम सुरू झाल्यानंतर 1.5 वर्षानंतर तळेगावच्या त्या भोजापूर चारीच्या कुठल्याही गावाला पाण्यासाठी भांडावं लागणार नाही, हा शब्द मी तुम्हाला माननीय नामदार साहेबांच्या वतीने देतो. मुद्दा क्रमांक 2, साकूर उपसा जलसिंचन योजना जी तत्कालीन आमदारांनी जलसंधारण विभागाकडे हस्तांतर केली होती, ती जलसंधारण विभागाकडून जलसंपदा विभागाकडे मागच्या आठवड्यामध्ये मंजुरी आपण घेतलेली आहे. आपण साकूरमध्ये मेळावा घेऊन त्या साकूर उपसा जलसिंचन योजनेचा झालेला DPR हा जनतेपुढे मांडू आणि माझ्या शब्दावर साकूर जिल्हा परिषद गट मतदान टाकू शकतो की 6 महिन्यामध्ये साकूर उपसा जलसिंचन योजनेचं काम मी तुम्हाला सुरू करून देतो. हे 2 शब्द जे आपण या तालुक्याच्या जनतेला दिले, उपसा सिंचन योजना असेल, या सगळ्या योजनांचं त्या त्या गावामध्ये जाऊन आपण जो DPR तयार केला त्याची माहिती तुम्हाला देऊ. आणि अजून काही राहिलं असेल, मी म्हणत नाही की सगळे कामं होतील, पण ही सुरुवात आहे. ही सुरुवात आपल्याला साकूर उपसा जलसिंचन योजनेमध्ये उदाहरण द्यायचं झालं तर पाण्याच्या उपलब्धतेचं प्रमाणपत्र लागणार नाही. योजनेचा DPR तयार आहे. हे फक्त निवडणूक अजून एक महिनाभर लांबली तर तुम्हाला प्रशासकीय मान्यता पण आणून देऊ शकतो. तर जे जे विधानसभेमध्ये आपण लोकांना शब्द दिले ते शब्द पूर्ण केल्यानंतरच परत पुढच्या विधानसभेमध्ये महायुती सरकार आमदारांच्या नेतृत्वामध्ये मतं मागायला येते. तर माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की हा संघर्षपूर्ण काळ आहे. मी सहसा यायचं टाळतो.
एक वर्ष झाला असेल आपल्याला दादा, एक वर्षापूर्वी निवडणुकीची विधानसभेची असाच उत्साह, आता असाच जोश या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये होता आणि त्याच्या परिपाक म्हणून तुम्ही सगळ्यांनी त्यावेळेस ज्या पद्धतीने तन मन धनाने पळाला आणि आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, डॉक्टर सुजय दादा असेल, यांनी ज्या ज्या सूचना दिल्या होत्या त्याचं पालन करून आज एक ऐतिहासिक असा निकाल या संगमनेर तालुक्यामध्ये आपल्याला बघावयास मिळाला. आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला दादांनी जी संधी दिली, म्हणजे दादांनी खरं सांगितलं, माझा आणि दादांचा परिचय बी खूप कमी होता, कामाशी आणि नामदार साहेबांशी जास्त परिचय असल्यामुळं, त्यामुळे आज दादांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या निश्चितच त्याच्यातून सगळेजण काहीतरी बोध घेशाल. कारण मीच आग्रह धरला होता का माझी अडचण खूप मोठी आहे, मी जर कोणाला गाडीत जरी घेतलं तरी गाडीच्या बाहेर मला नाराज होतो, पण दादा गाडीत 5 जण बसू शकतो, 6वा बसवणं सुद्धा अवघड जातं. तरी सगळ्यांचा समतोल करून आपला पुढे जाण्याचा नेहमी प्रयत्न असतो.
मार्ग मी त्याचा
मध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपल्या महायुतीच्या समजून घेतलं पाहिजे. आज जसं साहेबांच्या माध्यमातून दादांनी सांगितलंय, भोजापूरला 44 कोटी आले, साकूर भागामध्ये उपसा सिंचन योजनेचा सुद्धा DPR बनलाय, तर त्याबद्दल सुद्धा मी आपले सर्वांचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं अभिनंदन करतो. आणि ज्या पद्धतीने नगरपालिका आधी होतील, जिल्हा परिषद पंचायत समिती नंतर होणार आहे, परंतु अतिशय चांगला निर्णय दादांनी घेतला आहे एक समिती स्थापन करण्याचा. आणि या समितीमुळं माझ्यावरचा निमा भार कमी झाला, पण मागून आवाज येत होता का सगळे अर्ज माझ्याकडेच घेऊन यायला बसले आता हे आमदार बसले अर्ज इच्छुक जण. त्यामुळे जे काही येतील त्याचा पूर्ण अधिकार उद्या शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी RPI Mahayuti म्हणून आपल्याला काम करायचं आहे. आपल्या सरकारच्या माध्यमातून आदरणीय फडणवीस साहेब असेल, आदरणीय शिंदे साहेब असेल, आदरणीय अजितदादा असेल, यांच्या माध्यमातून जो काही विकासाचा डोंगर गेल्या 2.5-3, 3.5 वर्षापासून सुरू आहे. पहिलं आपला 2.5 वर्षाच्या महायुती सरकारच्या कालावधीमध्ये सुद्धा लोकाभिमुख योजना भरपूर राबवण्यात आल्या आणि त्यावेळेस दादांच्या सूचनेनुसार आपण ज्या ज्या लाभार्थ्यांना लाभ दिला गेला होता त्या प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचून आपली भूमिका त्यांना स्पष्ट दाखवली होती, बोलून दाखवली होती की आम्ही विकासासाठी या निवडणुकीमध्ये लढत आहे. परंतु दादा आता विकासाबरोबर आम्हाला थोड्या काही गोष्टी इथं छोट्या मोठ्या कुस्त्या कार्यकर्त्यांना करावं लागत आहे, पण त्या कुस्त्यांमध्ये सुद्धा आपले कार्यकर्ते चांगले आता तरबेज झाले. फक्त विनंती राहील दादांसमोरच सगळ्यांना, जे उमेदवार येतील दादांनी सांगितलंय साहेबांच्या फायनल हे जे आहेत नामदार साहेब आणि सुजय दादा करतील, परंतु त्यापूर्वी आपल्यातील जे काही थोडे काही प्रकार मधल्या काही कालावधीमध्ये जाणवले, आज ते बोलणं योग्य नाही, परंतु नंतर बोलायला बी संधी मिळणार नाही. त्यामुळे फक्त विकास या गोष्टीला मानून आपण पुढे गेलं पाहिजे. आज भोजापूरचं पाणी न कधी बघितलेलं आज प्रत्येकाला गावामध्ये मिळाले. पाणी बंद करण्याचे अर्ज माझ्याकडे, निळवंड्याचं बंद करा, भोजापूरचं बंद करा असे अर्ज यायला लागले. परंतु जो विश्वास या संगमनेरच्या जनतेने आपल्यावर टाकला होता एक वर्षापूर्वी, आणि त्या विश्वासाला सार्थ ठरण्याचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचंय. जबाबदारी मोठी होती, पण ही जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने पेलून पुढे नेली. त्यामुळे येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती, दादा तुम्ही म्हणले जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, पण आम्ही आपल्याला शब्द देतो पंचायत समितीचा सभापती सुद्धा आम्ही या संगमनेरमध्ये निवडून देणार.
कारण आज जी परिस्थिती दादा, मागच्या जिल्हा परिषद पंचायत समितीला उमेदवार धरून आणायला लागत होते, आपल्याला उमेदवार बळच घोड्यावर बसावा लागत होता. आणि आज अशी परिस्थिती की आज आपल्याला सांगायची वेळ आली आहे का, जो उमेदवार जनतेमध्ये राहील, जनतेचे प्रश्न सोडविल, ज्याची उमेदवारी वरतून जाहीर होईल, त्याच्या पाठीशी सगळ्यांना निश्चित आपल्याला उभं राहावं लागेल.
Janta Awaj न्यूज चॅनल, आवाज जागरूक जनतेचा.